बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल.
बोलावा विठ्ठल या पहाटेच्या कार्यक्रमासाठी गायक म्हणून मी इथे आलो होतो आणि हा भव्य परिसर ज्या प्रकारे त्यांनी सजवला आहे आणि जी काही त्यांनी इथे एका कार्यक्रमाची जी मुहूर्तमेढ रोवली आहे, या संकल्पनेसाठी सरनाईक साहेबांचे मनापासून आभार.
मला खूप आनंद झाला आज या फेस्टिवलमध्ये गाऊन, कारण ह्याची जी कमिटी आहे पूर्णपणे त्यांनी ज्या इतक्या छान पद्धतीने आदरातिथ्य केलं, छान उत्तम आयोजन केलेलं आहे या पूर्ण कार्यक्रमाचं.
जो तुम मांगो रंग की रंगागी, जो तो
मैंने 4 सालों से ये फेस्टिवल चालू किया और मैं देख रहा हूँ दिन ब दिन ये फेस्टिवल चार चांद लगा रहा है. आपके जैसे बहुत ही प्यारे दर्शक यहाँ पे उपस्थित होते हैं और हमारे सभी कलाकारों को जो प्रेम देते हैं.
अपने ही रंग में मुझको रंग दे, धीमे धीमे रंग में मुझको रंग दे, सौंदे सौंदे रंग में मुझको रंग दे, रंग देना रंग देना रंग देना. ओ हो अपने ही रंग में मुझको रंग दे, धीमे धीमे रंग में मुझको रंग दे, सौंदे सौंदे रंग में मुझको रंग दे, रंग देना रंग देना रंग देना.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
मीरा भाईंदरच्या जनतेला मजा येते की नाही? संजू राठोडला आणण्यासाठी संजू तू ह्याचा आभार मानायला पाहिजे. ही गुलाबी साडी काय गाणं आहे, पण आपला समर ह्या गाण्यावर खूप नाचतो आणि मी ताबडतोब आमच्या समर सरनाईक साहेबांच्या विनंतीवरून आपल्याला आमंत्रित केलं आणि एकदा नव्हे तर दोनदा ठाण्यामध्येही फेस्टिवलमध्ये आपल्याला आमंत्रित केलं आणि मीरा भाईंदरमध्ये पण. ह्या दोन्ही ठिकाणचे कार्यक्रम त्यांनी घेतले, त्याबद्दल त्याचं संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता आला ते फक्त दादा तुमच्यामुळे. तर खरंच सगळ्यात आधी तर तुमचा आम्ही आभारी आहे. तुमचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम करत राहा आणि खूप काय एन्जॉय करतायत तुम्ही. मला जास्त तर काही बोलता येत नाही, एवढंच बोलेल की सगळ्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद.